श्रीमान योगी भाग अठ्ठ्याण्णवा आपण ऐकता शिवभारत. छत्रपती शिवरायांची आग्रा मोहीम. राजा आपल्या सरंजामासह वाटचाल करीत होतं. उन्हाळ्याची सुरुवात झाली. बाळराजे बरोबर असल्याने राजांचा प्रवास जरा धीमेपणाने चालला होता. राजांना वाटेतच औरंगजेबाचं फरमान मिळालं. इकडे लोप तुम्हाला पूर्ण आहे, खातर जमेने यावं म्हणजे भेटी अंती बहुत सत्कार पाहून माघारी जाण्याविषयी निरोप दिला जाईल. सदर फरमानाबरोबर राजांना खास पोशाख पाठवला होता. राजांना ते पत्र आणि पोशाख पाहून खूप समाधान वाटलं. वाटेवर जेथे राजांचा मुक्काम पडत होता ना, तिथं मोगल अधिकारी सामोरे येत होते. राजांच्या कबिल्याला दाना पाणी पुरवीत होते. औरंगजेबाने आपले कुलफौजदार महाल मोकाशे यांना तशी ताकीद पत्रे आधीच दिलेली होती. खुद्द शहाजादे यांच्याप्रमाणे आदब चालवावी असा औरंगजेबाचा सर्वांना हुकूम होता. त्यामुळे कष्ट न होता राजांचा प्रवास होत होता. राजा दरमजल करीत औरंगाबादेच्या नजीक आलं. शिवाजी राजा येतो आहे कळता साऱ्या औरंगाबादाचं कुतूहल जागृत झालं. राजा यायच्या दिवशी शिवाजी राजांना पाहायला रस्त्यावर हजारोंची गर्दी जमली आणि साऱ्यांचं लक्ष वेशीकडे लागलं होतं. तवर हाकाटी उठली, आला आला. औरंगाबादेच्या सुभेदाराचे स्वार दौडत नगरात प्रवेश करते झाले. हटो हटो म्हणत ते दौडत रस्त्यावरून पुढे गेलं आणि वेशीतून आघाडीचा हत्ती प्रवेश करता झाला. चांदीच्या दागिन्यांनी सजलेल्या त्या हत्तीच्या पाठीवर चांदीचा हौदा होता आणि त्या हौद्यावर शिवाजीराजांचं भगवं निशाण फडकत होतं आणि भगव्या निशाणावर जरीच्या कशिद्याने काढलेला सूर्यचंद्र मात्र नजरेत भरत होता. आघाडीच्या निशाणापाठोपाठ रक्षक स्वार येत होते आणि स्वारांच्या देखण्या घोड्यांची घोगरे सुद्धा सुवर्ण चांदीच्या जराने मढविली होती. स्वारांच्या मागे रुबाबदार कपडे केलेले पायदळ येत होते आणि त्यांच्या मागून खास पालखी येत होती. राजा पालखीत बसले होते. सर्व पालखी नक्षीदार चांदीच्या पत्र्याने मढवली होती. पालखीचे खूर आणि कळस सुवर्णाचे होते. बाळराजांची तसलीच पालखी पाठीमागून येत होती. पालखीचे सर्व भोई एकाच वेशाचे होते. त्यांची तुर्की पागोटी लक्ष वेधून घेत होती. आपल्या दुडक्या चालीने पालखी तोलीत ते जात होते आणि दोन्ही पालख्यांबरोबर स्वार आणि सशस्त्र तलपत्या तरवारी लांब नळ्यांच्या बंदुका घेऊन चालत होते.
ऊन लागू नये म्हणून झालरीची अब्दागीर धरलेले दोन सेवक पालखी मागून जात होते आणि त्या दोन पालख्यांच्या मागे राजांच्या खास माणसांच्या अनेक पालख्या चांदीचे हौदे असलेल्या दोन हत्तीने चालत होत्या. सामानांचे उंट बैल येत होते ते वेगळंच. औरंगाबादेचे नागरिक राजांना निरखीत होते. गव्हाळ वर्णाचे देखणं स्वरूप पाहून नागरिक तृप्त होत होते. पाठीमागच्या पालखीतील बाळराजांनी आपल्या अप्रतिम देखणेपणाने साऱ्यांची मन काबीज केली. बाळराजांना पाहून अनेक हिंदू स्त्रियांनी उभ्या जागी कानशिलावर बोटं मोडली आणि औरंगाबादेचा सुभेदार सबसिक्कन खान मोठा मगरूर होता. शिवाजीराजांच्या आलेलं फरमान त्यालाही पोचलं होतं, पण तिकडे दुर्लक्ष करून आपण स्वतः राजांच्या स्वागताला न जाता त्याने आपल्या आपल्या पुतण्याला राजांच्या स्वागताला पाठवलं. त्याच्या मते एक जामीनदार मराठ्याला एवढा मान पुष्कळ होता. खानाच्या पुतण्याने राजांचं विशेष स्वागत केलं आणि सांगितलं, सुभेदार सपसिकन खानाच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो. सुभेदार साहेबांनी आपल्याला सुभेदार महाली भेटण्याची विनंती केली. राजा ऐकत होते. त्याने विचारलं, सुभेदार बीमार तर नाही ना? अल्लाच्या कृपेनं त्यांची तब्येत ठीक आहे. तुम्ही आमच्या मुक्कामाची वाट दाखवा. आपण सुभेदाराच्या घरी येत नाही? खानाच्या पुतण्याने विचारलं. नाही, आम्ही आमच्या मुक्कामावर जाणार आहोत. पालखी चालू लागली. सुभेदाराचा पुतण्या मार्ग दाखवण्यासाठी आपल्या स्वारांनिशी पुढं झाला. राजांच्यासाठी मोकळ्या केलेल्या शाही बागेतल्या महालात राजा पोहोचला. महालाभोवती राजांच्या इतर मंडळीकरता तंबू डेरे उभारले होते. राजांना मुक्कामावर सोडून सुभेदाराचा पुतण्या सुभेदाराकडे धावला. सुभेदार आपला अधिकारी गोळा करून राजांची वाट पाहत होता. पुतण्याने घडलेला प्रसंग सांगितला. सुभेदार ते ऐकून थक्क झाला. खुद्द शहजादा येतोय असे समजून राजांची बर्दास्त ठेवावी असं औरंगजेबाने फरमान का काढलं ते सुभेदाराला समजलं. चूक झाली होती. शिवाजींनी वर कळवलं ते कदाचित इतराजी होण्याचा असंभव होता. सबसिक्कन खानाची सारी घमेंड उतरले. सारा अधिकारी घेऊन तो शाही बागेकडे धावला. अत्यंत आदमीने त्याला राजांची भेट घेतली, नजराने लावले. त्याबद्दल राजांनी समाधान व्यक्त केलं. एवढंच नव्हे तर दुसऱ्या दिवशी सुभेदाराच्या घरी पाहुणचाराला येण्याचं राजांनी आनंदानं मान्य केलं.
ठरल्याप्रमाणे राजा दुसऱ्या दिवशी सुभेदाराकडे गेलं. राजांच्या विनयशील स्वभावाने साऱ्यांच्यावर राजांची छाप पडली. राजा काही दिवस औरंगाबादेस राहिलं. राजांनी विश्रांती घेतली आणि पुढचा प्रवास सुरू केला. सुभेदार शहराबाहेरपर्यंत राजांना पोहोचवायला आला होता. हवा प्रसन्न होती. राजा आपल्या नजरेने सारा मुलूक निहाळीत होते. पालखी एका चालीने जात होती. बाळराजे त्यांच्या पालखीबरोबर जाणाऱ्या हिरोजी फर्जंदला अनेक प्रश्न विचारून भांडावीत होते. राजांच्या नजरेत दौलताबादेचा किल्ला दिसू लागला. नजीक येणाऱ्या किल्ल्यावरून राजांची नजर स्थिर झाली होती. सपाट मुलकामध्ये तो किल्ला आपल्या ऐश्वर्याने उंचावला होता. खंदकाने वेढलेला, ताशीव कड्याने सजलेला तो भव्य किल्ला राजांच्या नेत्रांचे पारणे फेडीत होता. हिंदूंची दुसरी शाही येथेच नांदली होती. कथा कीर्तना दंग झाली होती. एकावर एक टप्पे घेत चढलेल्या या किल्ल्याच्या शिखरावर फडकणारे हिरवं निशाण पाहून राजांचं मन व्यथित झालं. विजयनगरच्या साम्राज्याची धुलधाण झाली. दौलताबादच्या साम्राज्यावर मोगली वरवंटा फिरला. केवढी वैभव संपन्न साम्राज्य नाश पावले. कोणामुळे का? राजांच्या मनात विचार आला, आपल्याही स्वप्नाची ही गत व्हायची तर नाही ना? आणि त्या विचारावर राजांचं अंग थरकापू लागू उठलं. एक निश्वास बाहेर पडला आणि दौलताबादेसमोर किल्लेदार राजांच्या स्वागतासाठी उभा होता. पण राजांनी तेथे मुक्काम केलाच नाही. व्यथित राजांच्या कानावर धक्का देणारी बातमी आली. नेताजी आदिलशाही सोडून मिर्झाराजांना मिळाले होते. औरंगजेबाने त्यांना पाच हजारी मनसब देऊ केली होती. त्या बातमीने राजा दुःखी बनलं होतं. बराच वेळ काहीच न बोलता विचार करीत होतं. भल्या पाटे राजांनी मुक्काम हलवला. राजा निराजी पंतांना म्हणाले, पंत, वाटेत घृष्णेश्वर दैवत लागतं, आम्हा भोसल्यांचं कुलदैवत, तिथे एक मुक्काम करावा असं वाटतं. चांगली इच्छा आहे राजा. निराजी पंतांनी मान डोलावले. काही शिबंदीचे स्वार घृष्णेश्वराकडे दौडले. घृष्णेश्वर मंदिर जसं जवळ येऊ लागलं तसं राजा अधीर बनलं. पालखी थांबली गेली. राजा पाय उतार झाले. बाळराजांना ते म्हणाले, बाळराज, इथून घोड्यावरून जावं असं आमच्या मनात आहे, तुम्ही येणार का? येऊ ना आबासाहेब. घोडे आणली गेली. गर्द राईने सुशोभित झालेले डोंगर, गार वारा यामुळे साऱ्यांची मन प्रसन्न होती. ते जशी कचवा राजांच्या जवळ आला तर म्हणाला, राजासा, बादशांची ही आवडती जागा. औरंगाबादेला जेव्हा शहेनशाह सुभेदार होते तेव्हा नेहमी इथं छावणी करीत. ही जागा फार आवडली असं म्हणत. राजांनी सभोवार नजर फिरवली आणि ते म्हणाले, खरोखरच चांगली जागा आहे. पण ते सेनजी, जागा उगीच आवडत नाही, त्या जागेचं काहीतरी नातं असावं लागतं.
तेव्हाच अशी ओढ असते. आम्ही समजलं नाही, तेजस्वी म्हणाला. आम्हाला तरी कुठं माहीत आहे या जागेशी बादशांचा काहीतरी ऋणानुबंध असावा असं उगाच आम्हाला वाटतं. चल. डोंगर पायथ्याला वसलेला घृष्णेश्वराचा कळस दिसू लागला. हीच ती भोसल्यांची पुण्यभूमी, भोसल्यांचं कुलदैवत. राजांनी बाळराजांचं देवदर्शन घेतलं. घृष्णेश्वराला अभिषेक केला, दान केलं आणि घृष्णेश्वराच्या परिसरात राजांचं मन तल्लीन झालं. पूजा आटपून जेवण व्हायला दोन प्रहर झाली. राजा बाळ राजांच्यासह देवळाच्या फरशीवर बसलं होतं. निराजी पंत सवळे बदलून आत आलं. राजा निराजी पंतांना म्हणाला, पंत खूप बरं वाटलं नाही का? जागाच तशी आहे, स्वयंभू स्थान आहे ना. निराजी पंत सांगत होते. राजा येथून जवळ डोंगरात फार देखण्या गुहा आहेत म्हणे. जवळ असती तर पाहूया ना, राजा म्हणाले. पण तिथे वन्य श्वापदांची वस्ती असते असं म्हणतात. मग काय ते खातात की काय? हिरोजी फर्जंद म्हणाला. चार पलते संघ घेतले की झालं. चला बाळराजे म्हणत राजा उठला. गडदराईने माखलेल्या जंगलाकडे सारं पाहत चालत होतं. घृष्णेश्वराच्या वाटाड्या वाट दाखवत होता आणि रानातले नाना रंगाची पाकर बाळराजांचं लक्ष वेधून घेत होते. डोंगराची चढण लागली वाट गर्द सावलीतून येत होती. सूर्य माथ्यावर असून सूर्याचं किरण जमिनीवर पडत नव्हते. एकदम झाडी संपली न कळत साऱ्यांची पावलं थांबली. समोरचं दृश्य अवाक करणारं होतं. चारी बाजूने जंगल तुटलं होतं आणि कड्यातून कोरलेल्या गुहा नजरेत येत होत्या. लक्ष खिळत होतं मोठ्या गुहेवरती. गुहेच्या द्वारे अजस्र कोरीव हत्ती उभं होतं. वाटाड्या म्हणाला, ते कैलास मंदिर तेवढंच मोकळं आहे. बाकीच्या गुहांच्या वाटा खराब झाल्या आहेत. सर्व गुहात हेच बघण्यासारखं आहे. जस जसं राजा नजीक जात होतं तस तशी कैलासाची भव्यता नजरेत भरत होती. कैलासाच्या दरवाजावरील द्वारपाल दैवते पाहत राजा मंदिर प्रवेश करते झाले. जिकडं पाहावं तिकडं भव्य शिल्प होती आणि समोरच्या शिल्पांकडं राजा पाहत राहिलं. कैलासावर पार्वती श्री शंकराच्या मांडीवर बसलेली आणि बाजूला सर्वजण उभे आणि कैलास हलवण्याच्या प्रयत्नात कडलेला रावण. नकळत राजांचा हात जोडला गेला. राजा उद्गारला, धन्य तो तपस्वी रावण, आईच्या पूजेसाठी खुद्द कैलासाला हात घालण्याचं त्याचं धारिष्ट. हा कोण कलावंत की ज्यांचे हात एवढी कुशल कारागिरी करण्यास समर्थ होते? फार पूर्वी श्रमण यती मुनी यक्ष गंधर्व आणि हिंदू साधू यांनी विश्वकर्माच्या मदतीनं ही शिल्प कोरली असं म्हणतात. वाटड्याने सांगितले. साधू तर अखेरीची भाव उमटतील कसं? राजा बोलून गेले, वा निराजी पंत, इथं आम्हाला आणून जीवनाचं सार्थक केलं, आज आम्ही धन्य झालो. आणि भारावलेल्या मनानं राजांनी सर्व मंदिर पाहिलं. केव्हा वेळ गेला तेही कळलं नाही. सूर्यास्त झाल्याची जाणीव राजांना देण्यात आली. राजा मंदिरातून बाहेर पडलं.
घृष्णेश्वराजवळ राजा आलं तेव्हा चांदणं फाकलं होतं. हवेत गोड गारवा होता. भोजन करून सारं उघड्यावर झोपलं आणि राजांच्या शेजारी बाळराजांची गादी होती. बाळराजा केव्हा झोपी गेलं होतं आणि देवळाच्या अंगणात शेकोटी पेटली होती. चारी बाजूंना पहारा होता आणि देवळाच्या पूर्वेला कचवा बेग आपली माणसासहित विश्रांती घेत होता. राजा आकाशातल्या चंद्राकडे पाहत होता. चावू लागतात त्यांनी विचारलं, कोण? आजी मी मी मदारी. अरे झोपला नाहीस? पंधरा सोळा वर्षाचा मदारी राजांच्या जवळ आला. काही न बोलता तो पायांशी बसला. राजांच्या पाय चपण्यात मदारी गर्क झाला आणि राजांच्या डोळ्यांसमोर मात्र तो कैलास हलत नव्हता. असं ते छान स्वरूप कैलास लेणीचं. असे होते आपले राजे शिवछत्रपती. जय भवानी, जय शिवराय.